नमस्कार, मी डॉक्टर साधना भवरे. Aarogya Sadhana या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भात खाल्ल्याने वजन वाढतं किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे तर त्यांनी भात खाऊ नये असं आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटत असतं. तर आता हे कितपत सत्य आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण कंपॅरिझन करणार आहोत ते 100 ग्रॅम शिजलेल्या भाताचं आणि 100 ग्रॅम पिठाच्या तयार केलेल्या या पोळ्या. तर आपल्याला दिसूनच येत असेल, पोळ्यांपेक्षा भातामध्ये कार्बोहायड्रेट, कॅलरीज, फॅट याचं प्रमाण खूप कमी आहे. तर यावरून आपल्याला कळलंच असेल की 3 पोळ्यांच्या ऐवजी तुम्ही 100 ग्रॅम जर भात खाल्ला तर नक्कीच तुम्ही कॅलरीज कमी खात आहात. तर आता तुम्हाला भात किती खायचा ते समजलं, पण तो भात खायचा कसा? या इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता की ताटामध्ये भात आणि वरण हे समप्रमाणात घेतलेलं आहे. तर भात असा खावा का? तर नाही, कारण या प्लेटमध्ये कर्बोदकांचं प्रमाण हे खूप जास्त आहे. भातामध्ये कर्बोदके असतात हे आपल्याला माहिती आहे, पण डाळींमध्ये सुद्धा कर्बोदकांचं प्रमाण हे बरंच असतं. तर आता ही प्लेट बॅलन्स करायसाठी आपल्याला काय करावं लागेल? तर सर्वात आधी आपल्याला यामध्ये सलाद ॲड करावं लागेल. जेव्हा आपण आपल्या प्लेटमध्ये सलाद ॲड करतो तर त्यामध्ये फायबर्स आणि विटॅमिन्सचं प्रमाण हे वाढलेलं असतं. ही प्लेट आणखी आदर्श बनवण्यासाठी यामध्ये आपल्याला प्रथिनांचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण 2 उकडलेली अंडी किंवा पनीर किंवा तोफू किंवा दही यापैकी कोणताही एक पदार्थ या प्लेटमध्ये ॲड करू शकतो. तर आता या फोटोमध्ये जी प्लेट दिसत आहे तर ती परिपूर्ण आहे, कारण या प्लेटमध्ये carbohydrate, protein, vitamins, minerals, fat हे अगदी योग्य प्रमाणात आहे. तर यावरून तुम्हाला समजलंच असेल की खरं तर भातामुळे वजन वाढत नाही, आपण ज्या पद्धतीने तो भात खातो, ज्या प्रमाणात खातो तर त्यामुळे ते वजन वाढत असतं. तर आता तुम्हाला समजलंच असेल की जर आपल्याला वजन जरी कमी करायचं असलं तरी सुद्धा आपण आहारामध्ये रोज भात घेऊ शकतो, पण त्याचं प्रमाण आणि घेण्याची तऱ्हा ही योग्य हवी. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या Aarogya Sadhana या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.